नमस्कार मित्रांनो, काय जीवनामध्ये खूप धावपळ सुरू आहे, शांती नाही आहे, कोणाचंच पटत नाही आहे. मित्रांनो, जर असं काही होत असेल तर तुमच्यासाठी खुशियों का खजाना नावाचा कार्यक्रम आम्ही घेऊन येतो आहे Money Academy, Akash Gondawale आणि Akanksha Gondawale यांच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये तुम्हाचं जे काही धकाधकीचं जीवन चाललं आहे, धावपळीचं जीवन चाललं आहे, याच्यापासून थोडंसं विश्रांती घेऊन जीवनात आनंदी आनंद कसं काय पसरवता येईल याच्यासाठीचा हा कार्यक्रम. याच्यामध्ये आपण एक बुकच्या माध्यमातून रीडिंग करून खूप सारे व्हिडिओज, खूप सारे शेअरिंग्स, खूप साऱ्या गोष्टी करणार आहे. मित्रांनो, मागच्या वेळेला जेव्हा हा कार्यक्रम घेतला होता, दहापेक्षा जास्त होणारे डिवोर्स या कार्यक्रमामुळे थांबले होते. खूप सारे लोकांच्या जीवनामध्ये फिजिकल जे काही त्रास होते शरीरामध्ये त्याच्यावरती त्यांना मार्ग सापडलेले होते. ज्या लोकांना मानसिक समाधान नव्हतं, पीस ऑफ माइंड नव्हतं, स्ट्रेस टेन्शन होतं, अशा लोकांना पीस ऑफ माइंड, मनशांती मिळाली होती. आणि त्याचबरोबर ज्यांचे रिलेशन चांगले नव्हते त्यांचे खूप सारे रिलेशन चांगले झाले होते. पैशाच्या बाबतीतही हा कार्यक्रम खूप महत्त्वपूर्ण भूमिका स्टेबिलिटीसाठी निभावतो. म्हणजे जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, कंप्लेंट असतील तुमच्या कमाईबद्दल, कमाई कमी आहे, महागाई वाढत आहे, खूप साऱ्या गोष्टी, याच्यामुळे तुम्ही पितळ बनत आहात आणि तुम्हाला जर मॅग्नेट बनायचं आहे पैशाचं तर तुम्हाला हा कार्यक्रम करणं अतिशय गरजेचं आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेंट करा. तुमचं दोन हजार चोवीस हे वर्ष पूर्णपणे बदललेलं असेल याची खात्री बाळगा. तर भेटूयात दररोज एक तारीख ते एकतीस तारीख जानेवारीमध्ये सकाळी सहा ते सात या वेळेमध्ये. I guarantee हा जर कार्यक्रम तुम्ही पूर्ण केलात एक महिनाभर सकाळी सहा ते सात स्वतःसाठी वेळ दिला तर तुमचं आयुष्य पुन्हा जे आत्ता चालू आहे धकाधकीचं तसं कधीही होणार नाही आणि तुम्ही उत्कृष्ट जीवन या पृथ्वीवरती जगून एक्झिट कराल. भेटूयात. Thank you very much.